गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शिवसेनेचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून उपशहर प्रमुख बाळा श्रीखंडे यांच्या पुढाकाराने आज त्र्यंबकेश्वर येथील आधारतीर्थ अनाथ आश्रमातील मुलांना जीवनावश्यक वस्तूचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे आधारतीर्थ अनाथ आश्रम आहे. महाराष्ट्रातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुले या आश्रमात राहतात. शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त बाळा श्रीखंडे यांनी आश्रमातील मुलांना विठ्ठलवाडी येथील शिवसेना शाखेत आमंत्रित केले होते. चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त या मुलांना दररोज वापरात येणाऱ्या वस्तू तसेच तेलाचे डब्बे, धान्य, बिस्किटे यासह अनेक वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या.
सन्माननीय महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी त्र्यंबकेश्वर व नाशिक या ठिकाणाहून आधारस्तंभ ज्या शेतकऱ्यांच्या मुलांनी आत्महत्या केली त्याचा आश्रम गेले अनेक वर्षापासून सातत्याने आमचे त्र्यंबक गायकवाड साहेब हे या ठिकाणी त्या ठिकाणी चालवतात. आज मी त्यांचा आभार प्रकट करतो की सालाबादप्रमाणे याही वर्षी उल्हासनगरमध्ये सगळ्या मुलांना घेऊन आले, त्यांचं दर्शन आम्हाला घडलं. आज या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की सन्माननीय चौधरी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण उल्हासनगर शहरामध्ये 1 ते 5 अनेक उपक्रम, शैक्षणिक शिक्षण उपक्रम असतील किंवा धार्मिक असतील, अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्याचप्रमाणे युवा सेनेचे सर्व पदाधिकारी तसेच बाळा श्रीखंडे आणि सर्व युवा सेनेच्या पदाधिकारीच्या वतीने आज त्र्यंबकेश्वरहून आलेले निराधार जी मुलं आहेत, ज्यांच्या वडिलांनी आत्महत्या केली ज्या शेतकऱ्यांच्या, त्यांना आधारस्तंभ देण्यासाठी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांना या ठिकाणी आम्ही सहकार्य केलेलं आहे. तर त्या ठिकाणी निश्चितपणे याचा सदुपयोगच होणार आहे, कारण की गेल्या अनेक वर्षापासून मी बऱ्याच वेळेस यांच्या आश्रमामध्ये जाऊन आलेलो आहे. त्र्यंबक गायकवाड साहेब आमच्या, त्यांनी लहान लहान मुलांना एवढं शिक्षण देऊन एवढं स्वावलंबी केलेलं आहे. काही डॉक्टर झालेत, काही इंजिनियर झालेत, आता त्यांनी मगाशी सांगितले 2 PSI झालेले आहेत. त्या आश्रममधून शिकून आपण घरी शिकू शकत नाही, एवढं शिक्षण देऊ शकत नाही, पण त्या अनाथ आश्रममध्ये त्यांनी त्या मुलांना एवढं शिक्षण घडवून त्यांना PSI केलं. खरोखर तुमचं मी या ठिकाणी कौतुक करतो गायकवाड साहेब आणि तुमचा आभार प्रकट करतो. संपूर्ण महाराष्ट्रातून यांना या ठिकाणी आमचे आदरणीय मुख्य पक्षाचे मुख्य नेते आमचे एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा या आश्रमाला भेट दिलेली आहे आणि त्यांना 2 बसेस, मोठ्या बसेस त्यांना भेट दिलेली आहे. अनेक वस्तू त्या रूपामध्ये त्यांना भेट दिली जाते आणि त्याच्यावर खास करून आमच्या आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे यांचं लक्ष असतं. त्यामुळं आज मी हे आल्याबद्दल त्यांचा आभार प्रकट करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने सन्माननीय महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी साहेब यांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
जय हरी. आज चौधरी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या ह्या आत्महत्याग्रस्त अनाथ मुलांनी सकाळी 5 वाजता भोलेनाथाला अभिषेक घातला आणि आम्हाला युवा सेना आपले बाळा श्रीखंडे यांच्या माध्यमातून दरवर्षी या मुलांना खऱ्या अर्थाने भगवंत हेच म्हणतो, ज्याला तहान लागली त्याला पाणी द्याला, ज्याला भूक लागली त्या अन्न द्या, तेच काम ही युवा सेना करत आहे. आज चौधरी साहेबांच्या माध्यमातून मुलांना भरपूर असं धान्य जे किराणा लागत होता तो मोठ्या प्रमाणात त्यांना दिला. त्याबद्दल युवा सेना श्रीखंडे साहेब या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि सगळी मंडळी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्या चरणाशी मी नतमस्तक होतो.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.